नमस्कार, माझं नाव आशिष कमलनारायण जयस्वाल, राहणार रायपूर, तालुका जिल्हा बुलढाणा. मी मागच्या वर्षी महामंडळ यांची M A C S चौदा साठ ही variety लावलेली होती. याच्या फुलांचा रंग पांढरा असतो व रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे. यावर मला जास्त महागड्या औषधांची फवारणी करावी लागली नाही, त्यामुळे परिणामी मला औषधाचा खर्च वाचला आणि कमी कालावधी असल्यामुळे, अ, उत्पन्न चांगलं झालं. पाण्याचा वगैरे ताण सहन केला आणि ही variety एकोणनव्वद ते एक्क्याण्णव दिवसात परिपक्व होते आणि शेंगा फुटण्यास, अ, प्रतिकारक आहे. याच्या शेंगा लवकर लवकर फुटत नाही आणि त्र्याण्णव झिरो पाच या variety ला M A C S चौदा साठ हे चांगलं विकल्प एक ठरू शकतं. अ, तरी माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की महामंडळाचे M A C S चौदा साठ ही variety लावून त्यांनी कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त असे उत्पादन घ्यावे. नमस्कार.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.